लावली तोंडात मारलंय माझ्या. हॅपी होली.
पप्पाला फर्स्ट हॅपी होली.
इथं मिस्टर ना शिवलंय ना बलून्स भरून देते कलरने.
अभी भरा हूँ
कोणतं गाणं आहे?
अभी ना जाओ छोड़ कर.
बलून्स भरले आता. पहिला नंबर तुमचा. शिव कोणाच्या अंगावर फेकणार पहिले? पप्पाच्या ना?
आणि दुसरं
दुसरं
दुसरा
माऊ.
माऊचं.
अय माया
माऊचा.
मग
तिसरा.
नाही,
तू लांब राह, तू आमच्या हिशोबातच नाही.
त्याच्यात नाही भरायचा. दादाच्या अंगावर कोणी पाणी नाक फेक. हा, छोट्याच्या अंगावर फक्त. छोट्या तुमच्या अंगावर फेकन.
काय टाकलं डायरेक्ट फुग्यात कोरडा टाकायचा.
नाही ना जात ते कोरडा, म्हणून ते माऊ म्हणे याच्यात टाक, ब पाण्यात टाक आणि मग पाणी भर असं म्हणले माऊ.
तसं नाही जात.
मी कधी बोलले काकी?
आता नाही म्हणले का म्हणे काकी ते तसं नाही जात म्हणे, त्याच्यात कलर पाण्यात टाकून घाल.
काकी मी कलर्स नाही बोलले, नळानेच भरायचं फक्त.
पाहिलं ना कशी तुम्ही आणलं ते का
हा आता आणले होते मागच्या वर्षी, वेगळे होते.
मागच्या वर्षी? वेगळे होते ना.
हा
झाकण मला एल एल झाकण
मागच्या वर्षी तर काकी
येलो आहे का तो? येलो कलर आहे,
ते
पिंक कलर आहे.
पिंक.
बघ पिंक बघ कसं
हा, व्हेरी गुड. हा कोणता कलर आहे रे?
हे
हम्म, बरोबर आहे, सांग. You are right.
यानी पिंक पिंक
हा, हे पिंक आहे हा.
येलो.
Very good. आता आम्हाला आहे ना होळी खेळायची आहे. होळी खेळणार आहे आम्ही आता बाहेर जाऊन. पण आमच्या इथे आहे ना जास्त जागाच नाही राहिली आता.
पार्किंग मध्ये.
होळी झाली, बलून फुगले बघ.
झाले का मग? नाही खेळायचे का आता? बोलून फुगले का?
हा
चला मग खाली जाऊ.
चलो
चलो चलो. Happy Holi, happy Holi, happy Holi, happy Holi, happy Holi, happy Holi, Holi, happy Holi, happy Holi, happy Holi, happy Holi Jain, happy Holi Jain, happy Holi Jain.
चला ना आमचं शूटिंग. चल, चप्पल नाही आणली का पिल्ल्या? चल मग जाऊ दे. माऊच्या अंगावर फेक, चल.
ए बाबा, मला वाचू लागणार. काकी मी ते कोण?
फेकू दे ना माऊ. अरे
मी बघ कसं वळलं केलं,
थांब ग, थांब, फेकू दे. थांब, असं फेकायचं.
असं वळलं करायचं.
चप्पल नाही घातली का?
कलर घेऊन स्वागत करायला.
नको लावू, नको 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 लाव
थोडा नाही लाव जास्त.
लाव लाव.
लाव ना शिव, पप्पा लाव, धर घेऊन.
आला बलून घेऊन.
स्वतःची हिंमत आहे ना, माऊला म्हणतो
थांब रे, काय काय
पाहिला का ते दुसरे कस फोडलाय हे.
तुमचं तुमचं खेळा ना.
मिस्टर आता बाहेर चालले.
काय करताय तिथे? त्याला काय तोड लावलं तू?
आपल्याला परत जायचं.
पप्पाच्या टॉवेलला का राहू दे ना, नंतर आंघोळ घालते तुला.
हा, मला पण करायचे आता.
बकेट भरून आपण नेऊ टेरेसवर.
आणि
केला केला केला. अरे बापरे.
थोडस माझं राहिलंय.
हे बेन आता शिवची मावची इथं होळी संपली, आमची पण संपली, आम्ही दोघे पण खेळलोय.
नाही संपली अजून. हे बघा माझ.
मावला तर मावला अजून खेळायची.
हा.
एवढ्या एवढ्याच दिसायचे नाही ते ते नव्हता.
या खालच्या होत्या आपण तोच ना.
हा
हा तो लय छोटा होता शिव
व्हिडिओ.
लाव ना. हा हा
कड्यावर घेऊन दे.
मग ते पाहिजे बलून पापा आण आण
हो. काय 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 बलून्स बलून्स आता उद्या आहे.
बलून्स लागते त्याला फोडायचे.
ते बलून नावात येत मला पोल बलून फुगते ते बलून फुगायचं ते
इकडं ना आमची होळी खेळून झाली आहे आणि शिवला अजून पण होळीच खेळायची.
हम्म.
मिस्टरांनी काही कलर
पापा
काय
लावून दिला नाही मला.
ते ते ना बलून फुगायचे नाही ते ना
मी प्लॅन केला मिस्टरांना कलर लावायचा, पण त्यांनी काही लावूनच घेतला नाही.
बलून फुगायचं.
फुगायचं आणि ना तेच म्हणे ना ना नावायचं ते मोठ ते मावनी दिलं होतं ते बलून फुगायचं ते
माऊनी काय दिलं बलून फुगायचं?
ते असं फुगायचं.
पंप.
हा
हा हा कुठं चाला?
चला तर
कुठं चाला आता? थंडी वाजत गार हात झाले बाय. कुठं तिकडे जायला का? चला.
ten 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 ten
आणि त्याचं काय करणार आता?
काय माहिती खेळायचं असं.
आण बलून आता बलून.
कुठून बलून आणू आता?
आण आण बलून्स आता. मिस्टरांनी कलर लावून नाही दिले मला आज, का म्हणून लगेच कपडे बदलून आले वरती.
हा.
मिस्टरांना महत्वाच्या कामासाठी जायचंय बाहेर, पण द्यायचं ना लावून थोडं कलर.
अरे तू माझ्या आयुष्यात आली, किती रंग भरले, अजून काय रंग पाहिजे? हे रंग काय उतरून जातो एक दोन दिवसात.
काय आणि माझा रंग उतरत नाही का?
मग आयुष्यात जे रंग भरले कधीच निघायचे नाही.
खरं आहे का खोटं आहे का?
मग
डायलॉग बाजी, डायलॉग बाजी ना.
मग असे असे रंग भरले कवाच जायचे नाही.
काय असे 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 काय म्हणजे चांगले आहे का वाईट?
अरे भैया चांगलं म्हणतोय, चांगलंच म्हणतोय.
तर आता ना मला फ्रेश व्हायचं आहे आणि आज मी
काय बनवायचं आज?
बिर्याणी करू का?
बिर्याणी मटन का चिकन?
चिकनचेच करते ते, मटन लय टाइमपास राहतो.
ए, तू काय खाणार आहे?
बलून दोन बलून.
कार्टी आहे. तू काय खाणार मला सांग. आणायला जायचंय. काय खाणार आहे तू?
मी काहीच नाही, मी चिकनच खाईन फक्त.
काहीच नाही. फक्त चिकन खाशील का? बिर्याणी नाही खाणार का चिकनची?
नाही.
भात फक्त चिकन खाशील का?
Leg piece.
Leg piece का? बरं, तुझ्यासाठी लेग पीस आणू. हं? अजून काय आणायचं आहे का?
अजून काहीच नाही.
बस एवढंच. बरं
तांदूळ पण आणा मग बिर्याणीचे.
आहे ना ते आपला कट्टा.
ते ये इंद्रायणी भात चिकट होतो त्याचा भात.
मग इंद्र लय नाटक चिकट होतं.
मी आंघोळ केली आता.
मग चिकटच बिर्याणी खाऊ घालन.
मग अशी काय
इथं फाटलं काकी.
बासमती बासमतीची किती भारी होती ना, आहे ना ग मग.
सुटसुटीत पाहिजे का? तुमच्या काय वेत आज?
माहित नाही.
मासे असन त्यांचे पप्पा.
शितूने आंघोळ केली,
आमच्या मग आंघोळ करून आलो आमच्या शोने.
कलर अजून नाही गेला त्याचा.
नाही, शिवलं फक्त हातपाय धुतले.
तू आंघोळ केली? दात पण लाल झाले तुझे.
<laughs> शिवचे. तर आता मी ना बिर्याणी बनवणार आहे आणि होळी खेळल्यामुळं थोडासा चेहऱ्याचा कलर निघाला नाही. तर इथे अश्विनीचा व्हिडिओ पण बघते आणि कांदा कट करण्यासाठी पण घेतला इथं. आणि आता मी तयारीला लागले बिर्याणी आणि मिस्टर गेलेत आता चिकन आणण्यासाठी. तर इथे मी कांदा कट करून घेतलाय आणि खडे मसाले काढले इथं. आणि इथे ना चिकन मॅरिनेट करण्यासाठी ठेवलं होतं, पण ते दही ना थोडंसं पातळ असल्यामुळे त्याला जास्त पाणी सुटले. आणि इथं तांदूळ मी घेतले ते बासमती. आणि इथं मी ना अद्रक लसूण हिरवी मिरची पेस्ट बनवून घेतली आहे. आणि इकडे मी सुक्कं टाकलं शिजण्यासाठी. आता इथं बिर्याणी टाकणार आहे. आणि मिस्टर म्हणले होते तुला काय हेल्प करू, पण त्यांचंच काम चालू झालं. हां
मग ती एक आपल्या या लोकांना काचेच्या तिथं भरायचं ना, काचेच्या
नको, एकत्रित नको, सगळ्या वेगळ्या वेगळ्या ब्रँडचे आहे.
याच्यात पण आहे का?
हां हे मी बनवेले, आता संपनच ते.
हा, पण हे आपलं हे त्याच्यात होत ना मग. हे तू बनवलं का? हे तू बनवलं का?
हां हां मी बनवेल ते.
हा, तू बनवलं आणि इकडे.
ते ते नंतर बनवलं होतं, हे गावाला जायच्या आधी बनवलं.
हा, एवढं ते येईन ते सेमच वाटू राहिलं.
हे आधी मग
बरं, एवढं भारी. पण तू खालचे मोठ्या याचे हे पकडून टाकून द्यायचं ना मग.
हे ना
आणि एक दोन तीन चार पाच बरण्या तुपाच्या केल्या एखादं एवढं.
ते वेगवेगळं आहे सगळं. हे नंतर बनवलंय, ते मी आधी बनवलं होतं.
अरे मग नंतर बनवलं म्हणजे काय, त्याला काय होतं मग?
एक सासूबाईंनी दिली माझ्या.
मग एकत्रित तू जे बनवेले ना, तू बनवले ते एकाचे ठेवायचे ना.
नाही एकत्रित कशाला, पण एक चांगल्या साईजचं बनलेलं आहे, एक थोडंसं गावावरून आल्याच्या साईजचं बनलं.
आणि मग ते बा दुकानातून आणले ते कोणत्या साईज राहतो?
ते काय माहित आता मी काय त्यांच्या दुकानात जाऊन पाहते.
मग ते मग ते सगळे एकत्रच करते ना ते. ते कोणचं आहे?
त्यांचं वेगळी गोष्ट आहे, आपण आपली घरची वेगळी गोष्ट आहे.
आणि मग काय? हं.
माझे मिस्टर लय लय लोड घेते माझे मिस्टर.
लोटचा नाही, मग एवढा पसारा घालून ठेवला एक एक बरणी नाही.
कायचा पसारा, कायचा पसारा घातलाय?
अरे मग इथं मग लवकर मला सापडत नाही ना काही.
उद्या शनिवार आहे ना, घर क्लिनिंगलाच काढते.
ते घरचं नाही, पण मला जे एखादी वस्तू लागली.
तुम्हाला काय सापडायचंय?
आता गुलकंद कुठं पाय बरं सापडत का?
या इथं दिसत नाही गुलकंद या इथं.
आपण तेच नाही एवढं मध्ये आहे ना, मग सापडत नाही ना लवकर.
मग ते काचेच्या बरण्या आतून ठेवल्यात,
काचेच्या बरण्या आतून ठेवल्या
पडल्या बिडल्या तर जागा आहे का ठेवायला?
आता एक रिकामीच काचेची तेव्हा त्याच्यात काहीतरी ठेवायचं ना.
कुठं रे का
ये याची हा काही नाही ठेवलं रिकामीची तेव्हा.
त्याच्यात पण काहीतरी ठेवले मी. बर मग
सांगतोय तोय भल्या करता.
मला काय भरलं नाही त्याच्यात,
तुलाच लवकर सापडत जाईल वस्तू.
मला सगळं सापडत. तुम्हाला तुम्ही तुम्ही कधीच्या नावात किचन मध्ये आहेत, त्याच्यामुळे तुम्हाला सापडत नाही.
सांडलं
नाही
सांडलं असतं तर मग तुला सांगितलं असतं.
काय सांगितलं असतं. बाकीच्या नवऱ्यांसारखे नाही ना, चांगलं आहे तुम्ही. <laughs> पप्पा चांगलं आहे ना?
हम्म.
चांगलं आहे का पप्पा?
हम्म.
हा का नाही?
हा.
तूच लाड करते का पप्पा?
हम्म.
नाही करत ना लाड?
हम्म.
नाही करत ना?
हम्म.
मस्त दोघं गुलकंद खाते.
मग तुला काय मना केलं काय? इथं ठेवले घ्यावा खावा.
बरणी होती, बरणी कितीची?
Four forty.
छोटी बरणी, त्याच्यापेक्षा मी घरी बनवून दिलं असतं तुम्हाला.
आता गुलाब कुठून आणायचे? गुलाबाची एक तर कमी.
कायची गुलाबाची कमी?
गुलाब पाहायला तरी भेटतं का?
काय बोला त्या, आपण आपल्या टेरेसवर गुलाब लावायचा का?
हम्म.
लावते तो टेरेसवर.
मग काय टेरेसवर काय मनाई काय? शिवनी रोड बंद केलाय.